पंचवटी व म्हसरूळ हद्दीत घरफोड्या करणारा सराईत आरोपी जेरबंद. पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 23/8/2025 रोजी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत कल्पेश पार्क बी फ्लॅट नंबर 8, राधानगर ड्रीम कॅसलच्या मागे, मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक येथे घरफोडी झाली होती. त्या संदर्भात पंचवटी पोलीस ठाणे येथे 404/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3), 331(4) प्रमाणे दिनांक 26/8/2025 रोजी 3 वाजून 26 मिनिटांनी दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाबाबत व पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत वाढत चाललेल्या घरफोड्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्रीमती संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त, पंचवटी विभाग, नाशिक शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी आरोपितांचा शोध घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगाने पंचवटी पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या सर्व घरफोड्यांचे CCTV फुटेजचे बारकाईने निरीक्षण करून आरोपीची गुन्हा करण्याची MBO व घरफोडी करण्याची वेळ याचा सखोल व बुद्धी कौशल्याचा वापर करून सदर आरोपिताला पकडण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट यांनी दोन टीम तयार करून पंचवटी हद्दीत ज्या परिसरात वारंवार घरफोड्या झाल्या आहेत अशा ठिकाणी आरोपी रात्री येण्याच्या मार्गावर मखमलाबाद रोड, ड्रीम कॅसल, गणेशनगर परिसरात एक टीम व दुसरी टीम औदुंबर नगर, अमृतधाम परिसर या भागात रात्री 23 मिनिटांनी ते पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान 3 ते 4 दिवस सापळा लावून बसले असताना दिनांक 26/8/2025 रोजी रात्री 23 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास पोलीस हवालदार वाहक 391 कैलास शिंदे, पोलीस हवालदार वाहक 1558 अमोल बाळासाहेब काळे, पोलीस शिपाई 2394 सचिन बाहीकर, पोलीस शिपाई 2507 वैभव परदेशी, पोलीस शिपाई 180 अंकुश काळे, पोलीस शिपाई 2144 नितीन पवार या टीमने CCTV फुटेजमधील वर्णनाचा इसमास शिताफीने ताब्यात घेतला असता त्याला त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव फारुख रज्जाक काकर, वय 48 वर्ष, राहणार ठिकाण लोहारी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव असं सांगितलं असता तेव्हा त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ घरफोडीचे साहित्य व केलेल्या घरफोडीचा मुद्देमाल मिळून आला. त्यावरून त्यास पंचवटी पोलीस स्टेशनकडील 404/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3), 331(4) प्रमाणे दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली. पोलीस कस्टडी दरम्यान अटक आरोपी फारुख रज्जाक काकर यास अधिक विचारपूस केली असता खालीलप्रमाणे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे व त्याप्रमाणे खालीलप्रमाणे मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
331(3), 331(4) प्रमाणे म्हसरूळ पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 92/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3), 331(4) प्रमाणे सदर गुन्ह्याची कबुली दिली असून त्याचा तपास चालू आहे. एकूण 13,06,754 असे पंचवटी पोलीस स्टेशन व म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण 10 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदर आरोपितावर यापूर्वी दाखल गुन्ह्याची माहिती खालीलप्रमाणे. अंबड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 542/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3), 331(4) प्रमाणे अंबड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 581/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3), 331(4) प्रमाणे सदरची उल्लेखनीय कामगिरी ही माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्रीमती संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त, पंचवटी विभाग, नाशिक शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक पवार गुन्हे, पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट व अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस हवालदार वाहक 391 कैलास शिंदे, पोलीस हवालदार वाहक 1558 अमोल काळे, पोलीस हवालदार वाहक 1867 महेश नांदुर्डीकर, पोलीस नाईक 607 जयवंत लोणारे, पोलीस शिपाई 2271 युवराज गायकवाड, पोलीस शिपाई 180 अंकुश काळे, पोलीस अंमलदार 2507 वैभव परदेशी, पोलीस अंमलदार 2394 सचिन बाहीकर, पोलीस शिपाई 1025 योगेश वायकंडे, पोलीस शिपाई 597 विनोद चितळकर, पोलीस शिपाई 2144 नितीन पवार, महिला पोलीस शिपाई 2658 तनुजा शिंदे अशांनी पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार वाहक 1558 अमोल बाळासाहेब काळे हे करीत आहेत.
परिमंडळ 1 अंतर्गत वाढत्या घरफोड्यांच्या अनुषंगाने डीबीच्या टीम यांना सूचना देण्यात आल्या होत्या. रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणं किंवा इतर अनुषंगाने घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी टीम तयार करण्यात आल्या होत्या. तर त्या टीमला पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये API Satish Shirsat यांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे. पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण 10 घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण 11 तोळे सोने व 1 किलो 52 ग्रॅम चांदी असा एकूण 13,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवरती अगोदर अंबड पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे आहेत. सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे.
सर, जे मॅडम, या आरोपी जे होता तो जळगाव जिल्ह्यातून यायचा त्या चोरी करायला.
हो, सदर आरोपी जो आहे तो जळगाव जिल्ह्यातला राहणारा आहे, लाहेरी बुद्रुक या ठिकाणचा आहे. तो रात्री या ठिकाणी ट्रेनने नाशिकमध्ये यायचा आणि नाशिकमध्ये घरफोड्या करून तो परत सकाळी ट्रेनने निघून जायचा.
कॅमेरा लावल्याचा काय फायदा झाला?
या ठिकाणी जे CP साहेबांच्या अध्यक्षतेखाली CSR फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे CCTV footage आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आलं. तर खरोखरच या CCTVमुळे चांगल्या पद्धतीचं डिटेक्शन झालेलं आहे.
मॅडम, या आरोपी वय किती आहे आणि काय करायचा तो नेमकं?
या आरोपीचं 48 वय आहे आणि उद्योगधंद्याच्या अनुषंगाने त्यांना कुठली माहिती दिलेली नाही आहे तपासामध्ये.